महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
विशाळगडावरील अतिक्रमण हटवण्यासाठी झुंडीनं गडावर गेलेल्या तथाकथित शिवभक्तांनी गडाच्या पायथ्याशी असलेल्या गजापूर गावातल्या मुसलमानवाडीवर हल्ला केला. तेथील बेचाळीस घरं उद्ध्वस्त केली. या रहिवाशांचा विशाळगडावरील अतिक्रमणांशी अजिबात संबंध नव्हता. या घटनेला परवाच्या चोवीस जुलैला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. त्यानिमित्त Centre for Study of Society and Secularism म्हणजे सी एस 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 तसंच सलोखा संपर्क गट आणि Association for Protection of Civil Rights म्हणजे ए पी सी आर या संस्थांनी एकत्रितपणे एक अहवाल तयार केलाय. Vishalgad धार्मिक राजकारणाचं नवे पर्व हा सत्यशोधन अहवाल आहे. धर्माच्या आधारे द्वेष पसरवण्याचा आणि शेकडो वर्षांचा सलोखा उखडून टाकण्याचा नवा Vishalgad पॅटर्न तयार केला जात आहे की काय, अशी शंका या अहवालाद्वारे व्यक्त करण्यात आलेली आहे. एक वर्ष उलटून गेल्यानंतर सुद्धा पीडितांना न्याय मिळालेला नाही. भरपाई दिली आहे ती सुद्धा अगदी जुजबी आणि ती सुद्धा सर्वांना मिळालेली नाही, असा आरोप ही अहवालाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय महाराष्ट्र दिनमान. विशाळगडवरच्या हिंसाचारासंबंधातील अहवालातल्या प्रमुख बाबींची चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. Vishalgad धार्मिक राजकारणाचे नवे पर्व असं या अहवालाचं नाव आहे. शिल्पा शिवलकर यांच्या संकल्पनेतून हा अहवाल साकार झालेला असून सलोखा संपर्क गटानं तो प्रकाशित केला आहे. Vishalgad हिंसाचाराच्या मोहिमेत पोलीस प्रशासन आणि सरकारी यंत्रणांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप अहवालाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. जुलै दोन हजार चोवीस मधील विशाळगडावरच्या धार्मिक तणाव आणि हिंसाचार ही स्वतंत्र घटना नाही. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपासून महाराष्ट्रात वेळोवेळी धार्मिक मुद्द्यांवरून तणाव निर्माण करण्यात आला, हिंसाचार घडवण्यात आला. कधी लव जिहादचा मुद्दा, कधी व्हॉट्सअप स्टेटसला औरंगजेब किंवा टिपू सुलतानचा फोटो लावला, तर कधी भारत पाकिस्तान सामन्यावेळी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा दिल्याच्या कथित घटनांच्यावरून मुस्लिम विरोधी वातावरण जाणीवपूर्वक निर्माण करण्याचे प्रयत्न झाले. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यामध्ये हिंदू जनाक्रोश मोर्चाच्या नावाखाली भव्य मोर्चे काढण्यात आले. महाराष्ट्रातल्या नऊ टक्के म्हणजे चौदा कोटींच्या महाराष्ट्रातल्या सव्वा कोटी मुस्लिमांना महाराष्ट्राचे शत्रू ठरवण्याचे प्रयत्न झाले. मुस्लिमांच्यावर आर्थिक बहिष्काराचे आव्हाने जाहीरपणे करण्यात आली.
तुम्ही इथे येऊन अगर आपली मस्ती दाखवत असाल, इथे येऊन आपली ताकद दाखवत असाल आणि तुम्हाला तुमची दुकानं थाटून अगर आमच्या धर्मालाच अगर तुम्हाला आव्हान देत द्यायचं असेल तर आज हा जो मरकड म- प- जे निर्णय जो घेतलाय तो उद्या पूर्ण महाराष्ट्र घेईल. तुम्ही लोक काही करू शकत नाही, हे मी त्याला सांगून जातो. काही करू शकत नाही, काही करणार, काही नाही होणार तिथे. आम्हाला माहिती आहे यांची लायकी काय हो. काय यांची काय लायकी काय हो तुमची.
क्रमाक्रमाने हिंदू विरुद्ध मुस्लिम हा प्रक्षोभ पेटवला गेला. त्याचा थेट फायदा विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने त्याच्या मित्रपक्षांना मिळाल्याचं दिसून आलेलं आहे. विशाळगडावरच्या रेहान मलिक दर्ग्याचं निमित्त करून अतिक्रमणांचा विषय पुढे आणून धार्मिक तणाव वाढवत नेला आणि हिंसाचार घडवला असं या अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आले. महाराष्ट्रातल्या बहुतेक शिवकालीन किल्ल्यांच्या ठिकाणी आणि आसपास विविध प्राचीन मंदिरे तसेच सुफी संतांच्या मजारी आणि दर्गे आढळून येतात. त्यांना किमान तीनशे ते चारशे वर्षांचा इतिहास आहे. त्यांच्याशी निगडीत धार्मिक परंपरा आहे. सगळ्या जाती धर्माच्या लोकांची ती श्रद्धास्थान आहेत. परंतु गेल्या पाच सहा वर्षांच्या मध्ये अशा अनेक संयुक्त धार्मिक श्रद्धास्थळांच्या ठिकाणी जाणीवपूर्वक धार्मिक तणाव निर्माण केला जात असल्याचा निष्कर्ष अहवालात मांडलाय. सर्वसामान्य गरीब मुसलमानांची रोजीरोटी हिरावून घेऊन त्यांना आयुष्यातून उठवण्याचं कारस्थान याद्वारे केलं केलं जात असल्याचं अहवालात म्हटलंय. अतिशय प्रक्षोभक प्रचाराच्या मदतीनं तापवत नेलेल्या Vishalgad अतिक्रमण मुक्ती मोहिमेला चौदा जुलै दोन हजार चोवीसला हिंसक वळण लागलं. विशाळगडावरच्या अतिक्रमणाशी संबंधित नसलेल्या विशाळगडाच्या पायथ्याशी असलेल्या मुसलमानवाडीवर निर्दयपणे हल्ला करण्यात आला. मलकापूरच्या कॉलेजमध्ये शिकणारा विशाळगडचा मुस्लिम मुलगा आणि गजापुरातल्या हिंदू मुलीने लग्न ठरवले. त्यानंतर लव जिहादच्या आरोपांच्यामुळे वातावरण दूषित होऊ लागलं. मुलीचा काका ग्रामपंचायतीच्या राजकारणात होता. त्यानं बाहेरच्या लोकांना आणून येथील वातावरण बिघडवल्याचा स्थानिकांचा आरोप आहे आणि अहवालात तसं स्पष्टपणे नमूद करण्यात आले. Vishalgad हिंसाचाराच्या मुळाशी हीच घटना असल्याचं अनेकांचं म्हणणं आहे. अतिक्रमण वगैरे गोष्टी त्याला नंतर जोडण्यात आल्या. अतिक्रमणाचा मुद्दा न्यायालयात असताना आणि कायदेशीर प्रक्रिया सुरू असताना धार्मिक भावना भडकावून प्रशासनावर वर दबाव आणण्याचा प्रयत्न झाला. ज्यांना कायदा हातात घ्यायचा होता त्यांना मनमानी करू देण्यात आली. या प्रशासनाच्या अपयशाकडे अहवालात लक्ष वेधण्यात आले. त्यांची घरं Vishalgad आणि गजापूर इथल्या ग्रुप ग्रामपंचायत अस्तित्वात येण्याच्या आधीपासून तिथं उभी आहेत. अशा लोकांनाही बेकायदेशीर बांधकामं म्हणून पुरातत्व खाते त्यांच्याकडून नोटिसा बजावण्यात आल्या. त्यामुळं अतिक्रमण कशाला म्हणायचं हा मुद्दाही विशाळगडावरच्या कारवाईच्या निमित्तानं कळीचा ठरला असल्याचं अहवालात म्हटले. ज्यांची घरं फोडली त्यांचे दागिने पैसे लुटून नेण्यात आले. हल्ल्याचं लक्ष अतिक्रमण नव्हतं तर स्थानिक मुस्लिम समाज होता. या घटनेची एस आय टीद्वारे रीतसर चौकशी होऊन गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी सी एस एस एसचे संचालक इरफान इंजिनियर यांनी केलेले आहे.
हिंसाचारात नुकसान झालेल्या लोकांना मदत करण्यात सुद्धा शासनानं केलेल्या फसवणुकीची या अहवालात पोलखोल करण्यात आली. जुलै ते सप्टेंबर दोन हजार चोवीस या काळात अन्नधान्याची किट्स आठ दहा दिवसांनी मिळत होती, त्यानंतर ती बंद झाली. Vishalgad गडावर ही किट्स मिळालीच नाही. शासनाकडून सुरुवातीला सतरा लाख रुपये एकत्रित वाहन नुकसान भरपाई जाहीर करण्यात आली, परंतु नंतर ती फक्त पाच लाख रुपये करण्यात आली. निवडणुकीच्या काळात अजितदादा पवार येणार म्हणून नुकसान भरपाईचे धनादेश समारंभपूर्वक देण्यासाठी धावाधाव करण्यात आली, परंतु लोकांना सांगण्यात आलं की धनादेश एवढ्यात बँकेत भरू नका. प्रत्यक्षात ज्याला साडेसहा लाखांची मदत झाली होती त्याला प्रत्यक्षात अडीच लाखच रुपये मिळाले. सुधारित पंचनाम्यानुसार नुसार दीड कोटींची नुकसान भरपाई मंजूर झाली होती, तसा सरकारी आदेशही होता, परंतु सुरुवातीच्या आठवड्यात घरटी पंचवीस हजार दिले होते. ती तातडीची मदत धरून त्यातले फक्त साठ लाख रुपयेच लोकांच्या हातात पडले, म्हणजे दीड कोटींच्या पैकी फक्त साठ लाख रुपये. रोजीरोटीच्या शोधात अनेक कुटुंब गाव सोडून शहरात गेले आहेत. धार्मिक तणावाचे मुद्दे उकरून काढून अल्पसंख्य समाजाची सामाजिक आणि आर्थिक कोंडी केली जात असल्याचा निष्कर्ष अहवालात नोंदवण्यात आला आहे. सत्ताधारी नेत्या नेत्यांनी Vishalgad आणि औरंगजेब यांच्याबद्दल केलेल्या भाषणांच्यामुळे समाजकंटकांना हल्ल्यासाठी चिथावणी मिळाली असंही निरीक्षण नोंदवण्यात आलं आहे. विशाळगडावरील Malik Rehan दर्ग्याच्या दर्शनाला देशभरातनं भाविक येतात, त्यांच्यामुळे पंचक्रोशीला रोजगार मिळतो. अतिक्रमणाच्या मुद्द्यावरून उद्भवलेल्या वादाचा परिणाम विशाळगडाच्या पर्यटनावर झाला आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी वरकरणी धार्मिक तणावाचे मुद्दे उकरून काढले जात आहेत, त्यांच्या मुळाशी आर्थिक हितसंबंध असल्याचे अहवालात नोंदवण्यात आले आहे. विशाळगडावरील पर्यटनास चालना देऊन तेथील लोकांचं जगणं अति अधिक सुसह्य करण्याचं आवाहन या अहवालाच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. खरं तर जिल्हा प्रशासनानं, पोलिसांनी अशा प्रकरणामध्ये संविधानाशी, कायद्याशी बांधील राहून निष्पक्ष भूमिका घ्यायला पाहिजे, परंतु कोल्हापूर जिल्ह्यातले पोलीस आणि प्रशासन अलीकडच्या काळात प्रचंड जातीयवादी आणि पक्षपाती वागत असल्याचं आढळून आले. अशा परिस्थितीत न्यायव्यवस्थेनं नीट भूमिका बजावण्याची आवश्यकता आहे, अन्यथा या यंत्रणा आपलं कर्तव्य विसरून अल्पसंख्य समाजाला दडपण्याचं काम करत राहतील. धन्यवाद.